तस त्यांनी शिवळ मोडी बाय धाकाची राहिली तेव्हा आल्या आल्या शिवळ टाकली मोडून. डबल आतून कासरा घेतला, डबल बाहेर हटले बा, असं हटत म्हणून बाहेरून कासरा टाकावं लागतं. चल घे आतून हट.
सगळे वाघावर वाहून गेलं त्याच्या पुरामध्ये आणि गोट्या पिकलाय, त्याची दाढी पण पिकली तरी त्याचं लग्न व्हायना.
खरंय, मी दर ब्लॉग मध्ये सांगतो यांना पोरगी बघा.
हे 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 असं असतं बरं का.
मी सुमित, स्वागत आहे तुमचं marathi vlog मध्ये. बघा आपण आज घोर शिकायला आणलेलं बा आवताला. बा कसं वाढीत ते बा. इथं मोकळं वावर एवढं बा आपलं कडाळे उगून आलेलं आहे वर. आणि बाय आपलं मोकळं वावर आहे इथं हा आणलं हाकायला बा. लय दिवस झाले झोपलेलं नाही. बघूत आता कसं चलत आहे. आताच त्यांनी शिवळ मोडी बाय धाकाची राहिली तेव्हा आल्या आल्या शिवळ टाकली मोडून. बा केवढं मोठं झालंय तरी अजून चला ना. ते बाहेर हटत बा, शिवळ हटत बी शिवळ मोडून घेत बाहेर हटून, त्याच्यामुळे त्याच्या बाहेरून पदर टाकलेला आहे. बागच चलत बा. बायला एवढं झालंय फार घोर. अंजीर आहे त्याचं नाव अंजिरा बा, फार बायला एवढा झालाय. पावळा पलीकडचा आहे बा. एवढी जागा आहे फक्त हागायला मोकळी. हा कसं करतोय? हा ना बा. इकडे घराकडे तोंड म्हणलं का वडत तिथं कसं चलत बा. इथं काही लागाना बी बा, वरून वरून आहे तरी बी एक दोन फेऱ्या घालत बा. बैलगाडीला चलत पण आवताला चलत नाही बा. कसं बाहेर हटायला बघत आहे, बाहेरून पदर आहे त्याला हाणावा कसं बाहेरून हटत आहे बा. सवय लागली त्याला बाहेर हटायची. उभा राहून चलतंय बा असं इथं आडा हाकीत होत बा. त्या बैलाला बी भेटतोय घोर मारितो बैल त्याला म्हणून. मोरा आला बैल लगेच तो भेतो त्याला. शिंगुतलं दांडीत बा. हो चटणी काढीन निघलं.
चला आता मी हाकीत बा, हाकल्या डबल दाखतो कसं चालत आहे कसं नाही. हाकीताना दाखता येत नाही बा, मोबाईल धरता येत नाही दोन्ही हाताने, दोन्ही कासरे चाळून धरायला लागतात म्हणून. तेव्हा बा मागं तिकडं त्या वावरात आपण भुईमुग पेरला त्या वावरात हाकायला लागलो होतो, पण तिथं त्यांनी सांगण्या मोलड्या होत्या आणि दोन्ही शिवळा मोलड्या होत्या. आता बा शिवळा तर नीट केलेला आहे, डबल सांगण्या टाकल्यात आणि शिवळा केल्या तर नीट. बघा शिवळा तर नीट केलेलं बा. चालू आहे.
चालू कर. बहुत कसा चालत आहे, हळूहळू चालत आहे फार. वय बा जागा कमी म्हणून.
डबल आतून कासरा घेतला, डबल बाहेर हटले बा, असं हटत म्हणून बाहेरून कासरा टाकवला. चल घे आतून हट. आताच नवीन शिवळ केली तरी बी वरून टाक शिवळीचे ते तसं असतं होय, थांब हट बा टाकला बाहेरून कासरा. बा कसं करतोय,
पाऊल पाऊल
कसा चालत बा.
पाऊल
कुत्र बी टाकते, कुत्र मोरच येते बा बाजा देव याच्या. आपण दिले तर बैल सोडून ते काही नीट चालणार बघा, गोळ पाडलं होतं म्हणून दिलेत पाडून बा नीट. शिवाठ्याला बी गोळ पाडलं होतं का बाहेर हटून पार शिवळ मोडायला लागलीत म्हणून दिलेत सोडून बघा. हे बा सोलरचं पाणी आताशी आले बा हळूहळू हळूहळू, किती उली उली चालू, अजून कोण नाही पडलं म्हणून बा. आपण आत्ताच हाकून आलो तर बैल घोर, पण ते काय चालना, वळ पाडलं मोडलं असते शिवळ म्हणून सोडून दिले बा. आपण यांनी भुईमुग किती दिवस झालं प्यायला, दोन तीन तरी अजून पाणी देते, तर पाणी देऊन नाही झालं बा अजून. चला खाली बघू, दोन चार सारे झालेले काल. आता आठ वाज साडेनऊ वाजता, आठ काय साडेनऊ वाजता चालू करून आणले सोलर. चला त्यांच्या पैसे यायला काय म्हणते बघू. कमान काय ना करतात होय अय इधरच पेरलंय ना, पुढा कमन कना करीत चाललात घेऊन. बोल.
हा, हे गोट्या रानवडीत आहे पण सगळे ढेकर निघले आहे. आणि ते बघा तिथं सगळे वाघावर वाहून गेलं त्याच्या पुरामध्ये. आणि गोट्या पिकलाय, त्याची दाढी पण पिकली तरी त्याचं लग्न व्हायना.
<laughs> खरंय, विदर्भ vlog मध्ये सांगतो यांना पोरगी बघ.
नाही, मी तुम्हाला बोलायला तुम्हाला हे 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 असं असतं बरं का, आपण लोकांच्या तोंडावर कधी असं मार्मिक असं बोलायसाठी कधी तो- म्हणजे बोट ठेवू शकत नाही.
सांग ना.
काय करायचं ते मौन्याला बरोबर फोन करून ते म्हणलं
काय करायचंय?
ओके बाय, हो काल तूर घेऊन गेला होता सात हजार तीनशे भावे.
लावायचं आणि पाच हजार रुपये, पाच हजार तेवढं काय झालं सोयाबीनचं.
ते दुकानात नव्हतं न्यायची खारड्याला आणि म्हणलं मग ते मला दोन रुपये किलो घ्यावं लागेल तरी परत.
सोयाबीनचं काय करायचं तुम्हाला? काय इथून वर भुईमुग पेरला त्यांनी आणि इथून खाली हावरी शिपली बा. या इथून पाण्यापासून खाली हावरी शिपली ना, आता काली ते ना हावरे बा, एवढी हावरी आणली, थोडीच राहिली बा. इथून इकडे शिपली, हे वाफा राहिलाय शिपायचा. फोन बघायचा महत्वाचा आहे पण लावला फोन बघ कुणाला फोन लावलाय, कोण पुरगी बिरगी पटली का काय माहित.
नाही.
हे बा डोके खाय माणूस. इथं कडीला पाणी येऊन नाही दिलं म्हणून ह्या सारातून डबल बा असं पाणी इकडे घेते तर डबल माघारी सोडी तिथं बा. दात्रीन मोर राम रान लांबीत चाललेत बा, जिथवर उखारलंय तिथवर करा. हे बा आपल्या जागेवर हे ब्लॉकची शेवट करणार आहेत. हं बोला बोला की आता म्हणले बोल बोलाल काय नवीन नवीन marathi vlog बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा.
नवीन.
भेटूया उद्या सकाळी आठ वाजता असेच मराठी नवीन ब्लॉग मध्ये. बाय.